नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आम्ही आणले अर्धा किलो Mutton. आता मी ह्या मटनचं काय बनवते ना हे आपण पुढे पुढे बघूया. तर अगोदर आहे ना Mutton अगदी व्यवस्थित धुवून घेते. तर बघा, बेसिक साहित्य घेतले, अद्रक घेतले, लसूण आणि मिरची घेतली आहे. अगोदर आहे ना हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तर बघा, आपलं अद्रक लसूण आणि मिरची अशी बारीक टेचून झालेली आहे. तर बघा, मसाल्यासाठी साहित्य घेतले, इकडे घेतले जिरं घेतले, काळी मिरी जास्त घेतली आहे बघा, कारण मी हे काहीतरी वेगळं बनवतीये. आणि इकडे घेतले बडीशेप. बडीशेपमुळे आहे ना ह्या रेसिपीला एक वेगळा स्वाद येणार आहे. तर बघा, जिरं, बडीशेप, काळी मिरी आणि कढीपत्ता हे आपल्याला छान असं हलकसं गरम करून घ्यायचंय. म्हणजे कढीपत्ता आपला आहे ना असा कुडकुडीत झाला पाहिजे, इतकं गरम करायचंय. तर बघा, इथे आहे ना तुम्ही लाल मिरच्यांचा सुद्धा वापर करू शकताय, म्हणजे आपल्या काश्मीरी मिरच्या असतात त्याचा तुम्ही वापर करू शकताय. बघा, आता हे हलकसं कलर चेंज झालेला आहे जिऱ्याचा आणि बडीशेपचा. कढीपत्ता आपल्याला सुकून घ्यायचंय. मी आत्तापुरतंच बनवते, त्याच्यामुळे मी डायरेक्ट टाकलाय, तर तो सुकल्यानंतर तुम्ही वापरा. तर बघा, आता आपला कढीपत्ता सुद्धा असा कुडकुडीत झालेला आहे आणि मसाले सुद्धा छान झालेत. गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. तर बघा, आता हे रूम टेम्परेचरला येईपर्यंत आहे ना आपल्याला ह्यांना वाटायचं नाहीये, नंतर हे बारीक करून घ्यायचे. बघा, साहित्य घेतलं, इकडे चवीनुसार मीठ घेतलंय, हळद घेतली आहे, अद्रक लसूण आणि मिरचीची टेचा करून घेतलेला आहे मिरचीचा. आणि इकडे घेतलाय आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला. तर मला एका दादानी ना प्रश्न केला काल की ताई, तुम्ही जे मीठ वापरलं त्याच्यामुळं ती रेसिपी चवीला होत झाली असेल का? तर दादा सॉरी, मी तुम्हाला सांगते की मी चवीनुसार मीठ वापरते आणि जर वाटत असेल मला तर कमी आहे तर मी वरून त्याच्यात थोडंसं मीठ ॲड करते, पण मला त्या रेसिपीमध्ये सुद्धा मीठ कमी वाटलं नाही, परफेक्ट होतं. तर हे बघा, हे चवीनुसार मीठ घेतलं आहे, ते आता ह्या मटनमध्ये टाकते. Mutton मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यातलं पाणी थोडंसं काढून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर तर बघा हळद जी घेतली ती हळद टाकते. आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे, हा मसाला टाकते. अद्रक लसूण आणि मिरचीचे जो टेचा केलाय तो टाकते. तर बघा आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. मित्रांनो, आज एक गोष्ट सांगते तुम्हाला, आज आमच्याकडे लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा तुम्हाला अंधार वाटत असेल तर माफ करा. तर बघा आता हे आपल्याला आहे ना लावून ठेवायचं नाहीये, लगेचच बनवायला घेणार आहे, त्याच्यामुळे हे मॅरिनेशन नाहीये. आता बघा हे छान असं लावून झालेलं आहे. तर बघा आज आहे ना मी कुकरमध्ये Mutton शिजवून घेतेय, तेल टाकतेय. तर बघा आपलं तेल आहे ना असं खमंग तापलेलं आहे. तर हे जे Mutton घेतलंय ते Mutton आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. Mutton आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचंय, सतत आपल्याला हे फिरवत राहायचंय. तर बघा मित्रांनो, हा काय फिल्टर लावलेला नाहीये किंवा कोणताही कलरचा वापर केलेला नाहीये. हा माझा घरगुती मसाला आहे जो मी तयार केलेला आहे, शलाका ऑल इन वन घरगुती मसाला. तर बघा आपलं Mutton असं छान फ्राय झालंय म्हणजे होतंय, आपल्याला ते छान असं फिरवत फिरवत फ्राय करायचंय. एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला वेळ लागणार आहे. बघा हलकसं मटणाला आता पाणी सुटत चाललंय, कारण मटणाला ना स्वतःच्या अंगचं एक पाणी असतं. आणि खरं सांगायचं ना तर हा जबरदस्त असा खमंगपणा सुटत चाललाय. तर बघा हलकसं असं पाणी पण सुटत चाललंय आता.
बरं, आता आपल्याला हे जास्त पण शिजवायचं नाहीये, असं छान परतवून घ्यायचंय. परतल्यानंतर आहे ना थोडंसं पाणी टाकायचंय आणि कुकरला बनवते, शिजवून घेते. Mutton कोवळंच आहे पण जास्त शिट्या नाही करणार आहे. तर बघा मसाल्याचंच भांडं धुवून थोडंसं पाणी टाकून आता हे शिजवून घेते. बघा पाण्याचा वापर सुद्धा मी कमी केलेला आहे इथे. तर बघा झाकण लावून फुल फ्लेमवरती एक शिटी अगोदर घ्यायची आहे आणि 2 ते 3 शिट्या आहे ना आपल्याला स्लो फ्लेमवरती घ्यायच्या आहेत. पण आपल्या मटनवर आहे आणि आपल्या कुकरवर आहे की आपला कुकर किती फास्ट होतो. तर बघा अगोदर एक शिटी मी फुल फ्लेमवर करून घेते. बघा एक शिटी झालेली आहे, आता स्लो फ्लेम करून 2 ते 3 शिट्या करून घेते. तर बघा आपला मसाला असा छान थंड झालाय. खलबत्त्यामध्ये मी हा कुटून घेणार आहे. तर बघा आता हे छान थंड झाल्यामुळे आहे ना पटकन आपल्याला हे कुटता येणार आहे. आणि तर बघा हा मसाला आहे ना मी अगोदर खलबत्त्यामध्ये अद्रक लसूण आणि मिरची कुटली होती. तर मी छान असा मसाला काढून घेतल्यानंतर खलबत्ता धुवून घेऊन सुकवलेला आहे. नंतर याच्यामध्ये हा मसाला मी तयार करते. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान कुटून झालेला आहे. तर बघा आपण जे Mutton बनवतोय त्याच्यासाठी फक्त हा मी एक कांदा वापरतेय, कोणतंही वाटण किंवा घाटण बनवत नाही, अगदी सोप्या पद्धतीने. तर आता हा कांदा आहे ना असं मस्त बारीक कापून घ्यायचा आहे, बारीक म्हणजे पातळ स्लाइसमध्ये. तर बघा असा कांदा आहे ना मी मोकळा करून घेतलेला आहे थोडासा, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण फ्राय करणार आहोत ना त्यावेळेस हा पटकन होईल. आता साहित्य वापरले, एक कांदा घेतलाय असा मोठासा घेतलाय, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही 2 कांदे घेऊ शकता. त्याच्यानंतर थोडीशी लसूण घेतली आहे आणि कढीपत्ता घेतलाय. जोपर्यंत आपलं Mutton थंड होतंय ना तोपर्यंत आपण हे बाकीचं करून घेऊया. तर तेल टाकते बघा. तर बघा तेल आपल्याला असं छान तापून घ्यायचंय. कांदा जो कापलाय मी तो टाकते. तर बघा कांदा टाकून झालाय माझा.
कांद्याबरोबरच आहे ना आपल्याला लसूण सुद्धा टाकायची आहे. आपल्याला हा कांदा आहे ना अगदी लाल करून घ्यायचंय, पण करपवायचा नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचंय. तर बघा आपला कुकर सुद्धा असा छान थंड झालेला आहे. आज आमच्याकडे लाईट नाहीये, लाईट गेली आहे, त्याच्यामुळे आम्ही हा जुगाड केलेला आहे. आता बघा कुकर खोलून आपण Mutton सुद्धा चेक करूया. तर बघा आपल्या मटणाला कलर सुद्धा किती अप्रतिम आलेला आहे. पाण्याचा वापर अगदी थोडासा केला होता. तर बघा थोडंसं आपलं Mutton शिजलं पाहिजे, जास्त शिजवायचं नव्हतं म्हणून मी जास्त हे नाही केलं, म्हणजे तेवढं शिजलेलं आहे. तर बघा हलकासा लालसर कांदा झालेला आहे. 2 मिरच्या घेतल्या, त्या मिरच्या सुद्धा टाकते या कांद्याबरोबर, म्हणजे त्याही अशा छान फ्राय होतील. त्याच्यानंतर जो कढीपत्ता घेतलाय तो कढीपत्ता टाकते. आता मी तुम्हाला सांगते मी काय बनवतेय. मी आज बनवते रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल म्हणा Muttonpeppermasala. तर बघा कढीपत्त्याचा आवाज कसा असा तडतड येतोय. थोडीशी अद्रक लसूण आणि मिरचीची टेचा राहिला होता तो याच्यात टाकते. तर बघा आपला कांदा सुद्धा असा छान लाल झालेला आहे. आता जे Mutton आपण शिजवून घेतलंय ना ते Mutton याच्यात टाकायचंय. तर बघा आपलं Mutton असं छान तडकलेलं आहे. थोडासा स्मोक देण्याचा प्रयत्न करते. तर बघा आता हे जे मटणामध्ये पाणी टाकलं होतं ते पाणी मी याच्यामध्ये टाकतेय आणि हे आपल्याला असं छान सुकवून घ्यायचंय.
तर बघा आपला परफेक्ट मसाला तयार झालेला आहे. आता जो आपण ह्याच्यासाठी तयार केलेला मसाला आहे तो मसाला टाकते आणि हा सगळा मसाला टाकायचा आहे. मला असं वाटतंय की थोडंसं मीठ कमी असेल म्हणून थोडंसं मीठ टाकते. आणि 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचंय. मग आपली डिश तयार झाली आहे अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये. तर बघा 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छान असं फ्राय करायचंय. म्हणजे जर Mutton शिजलेलं नसेल, थोडंसं शिजणं बाकी होतं, तेही असं छान याच्यामध्ये शिजलं जाईल. Mutton असं छान तयार झालंय. वरून अशी छान कोथिंबीर टाकायची आहे, आपल्या आवडीनुसार टाकायची आहे कोथिंबीर. आणि असं 1-2 मिनिटं फिरून घेते आणि गॅस बंद करते. तर बघा आपलं Mutton शिजलंय की नाही ते अगोदर आपण चेक करूया. तर बघा Mutton अगदी छान शिजलेलं आहे. गॅस बंद करून आपण ही डिश तयार करूया. तर बघा आपलं पेपर फ्राय Mutton तयार आहे. खरं सांगायचं ना तर सुगंध इतका जबरदस्त आहे की आत्ता लगेचच सुरुवात करावी. मित्रांनो, सोप्या पद्धतीने आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि झटपट होणारी अशी ही MuttonPeppermasala ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच तुमच्या कमेंटद्वारे मला समजू द्या आणि एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल आणि इथपर्यंत जर बघितलाच असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.